परंतु गार्डन करायचं तर आपण ते अशा पद्धतीने गार्डन करायचं की एखादा येणारा पर्यटक देखील आणि स्थानिकांना इथे जेव्हा ते येतील तेव्हा असं गार्डन आमच्याकडे दापोलीमध्ये होऊ शकतं असं हेवा वाटलं पाहिजे, असं गार्डन उभं करायचं, तसं गार्डन उभं राहिलं आहे.
दापोलीचे आमदार तथा राज्याचे गृह आणि महसूल राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या संकल्पनेतून आकारास आलेलं हे उद्यान आता दापोलीकरांसाठी आणि विशेषतः दापोलीत येणाऱ्या पर्यटकांसाठी खुलं झालंय. मागील जवळपास वर्षभरापासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या या उद्यानाचा दिमाखदार लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवाचे औचित्य साधून दापोली शहरातील काही विकास कामांची भूमिपूजन आणि उद्घाटनं करण्यात आली. यामध्ये शहरातील काळकाई कोंड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर प्रवेश कमान उभारणीच्या कामाचे भूमिपूजन आणि प्रसिद्ध अशा मारुती मंदिर येथे स्लॅबचे सभागृह उभारण्याच्या कामाचे देखील भूमिपूजन झाले. तर शहरातील सर्वात मोठ्या उद्यानाचे लोकार्पण आणि या उद्यानात उभारण्यात येत असलेल्या अँफी थिएटरचे भूमिपूजन देखील याचवेळी करण्यात आलं. या लोकार्पण सोहळ्यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना नामदार योगेशदादा कदम यांनी शहर विकासाबाबतचं आपलं धोरण नागरिकांसमोर स्पष्ट केलं, ज्यामध्ये प्रामुख्याने शहरासाठीच्या स्वतंत्र नळपाणी योजनेला लवकरात लवकर शासन निधी मंजूर करून घेतला जाईल असा विश्वास त्यांनी उपस्थित नागरिकांसमोर व्यक्त केला आहे.
आणि आपल्याला शेवटी विकास हा दृष्टिकोन आपल्याला ठेवायचा आहे. आणि ठीक आहे, थोडा मध्ये खंड पडला, म्हणजे तीन साडेतीन वर्ष जरा थोडे आपला ब्रेक लागला होता खालिद भाई, बरोबर. खालिद भाई मला नेहमी म्हणायचे, दादा आमची अवस्था वाईट झाली, आम्हाला निधी द्या, निधी द्या. परंतु आता जनतेने निर्णय घेतला होता त्यावेळेस ठीक आहे, मागच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये जे काही राजकारण घडलं झालं झालं, आता सगळं मागे ठेवून. त्यामुळे तुम्ही संजयजींना पण तुम्ही सांगा, माझ्या हावभावाने जर काय कळत नसेल तरी सुद्धा माझं माझ्या मना मी एकदा स्वीकारलं की स्वीकारलं, त्याच्यामध्ये कुठे पुढे मागे मग मी विचार करत नाही, अजिबात नाही. आणि ठीक आहे, थोडा तर माझा स्वभाव आहे, माझी श्रेया पण कधी कधी बोलते तुझं काय कळतच नाही मला. आता बायकोलाच कळतातच, नगरसेवकांना कळायचा प्रश्न कुठे येतो. त्यामुळे काही चिंता करू नका. थोडा बोलतो कमी, थोडा बोलायची सवय नाही आहे, पण कामात मात्र नक्कीच तेवढा धडाका लावायचा ते पण एक स्वभाव आहे. परंतु त्याबद्दल निश्चिंत आपण सर्वांनी सोबत राहायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आपण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण काम करू, जनतेसाठी काम करू. आठवण काढली पाहिजे आयुष्यभर की होय, ह्या बॉडीने आमचं दापोली दापोली नगरपंचायतचं कायापालट करून दाखवला आणि ही बॉडी कायम राहिली पाहिजे असं जनतेने आवाज उठवला पाहिजे. असं काम आपण पुन्हा करून दाखवणे. आणि तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, कुठला विषय, नगरसेवक सांगा कुठला विषय? पाणी विषय. आणि म्हणून मला वाटतं जसं खेड शहरासाठी आपण अठ्ठेचाळीस कोटीची नळपाणी योजना आणली, त्याच धर्तीवरती आता अमृत टू ही योजना अजून चालू आहे. माननीय देशाचे आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून प्रत्येक देशामधल्या प्रत्येक शहरासाठी ह्या योजना राबवल्या जात आहेत आणि त्याचा निधी हा शंभर त्याचा निधी हा स्टेट गव्हर्नमेंटकडनं हा वर्ग केला जातो, परंतु योजना ही केंद्र सरकारची आहे. दोन्हीचा शेअरिंग निधी आहे, केंद्र आणि राज्य सरकारचं मिळून ह्याच्यामध्ये निधी आहे. परंतु माननीय पंतप्रधान साहेबांची जी संकल्पना आहे तर त्या संकल्पनेतून आपण खेड शहरामध्ये आपण ही नळपाणी योजना आणलेली आहे. त्याच धर्तीवरती पुढचा टप्पा जो मंजूर होईल त्याच्यामध्ये दापोलीची नळपाणी योजना देखील मंजूर केली जाईल, हा देखील शब्द आपला सर्वांना आज मी इथे देतोय. आणि म्हणून त्याकरता जी काही आवश्यकता असेल, पाठपुरावा तर माझा चालूच आहे, त्यासाठी आपण देखील सर्व आता नगरसेवक आपण सर्वांनी मिळून त्याचा देखील जो काही स्थानिक पातळीवरचा जो पाठपुरावा आहे तो सगळ्यांनी आपण करावा आणि त्याच्या बाबतीत जे काही प्रशासकीय बाबी असतील त्या सगळ्या पूर्ण करून शासनाकडून आपण नक्कीच तो आपण निधी मंजूर करून घेऊ आणि दापोली शहराची पाण्याची तहान ही कायमस्वरूपी आपल्याला दूर करण्यासाठी नक्कीच त्या योजनेचा आपल्याला तिथे उपयोग होणार आहे.
दापोलीत दरवर्षी वाढत्या संख्येने येणाऱ्या पर्यटकांचा काही काळ शहरात देखील विरंगुळा व्हावा, इथल्या समुद्र किनाऱ्यांवर हौसेने जाणारा पर्यटक शहरात देखील सुखावला जावा या हेतूनेच शहराच्या पुढील विकासाचा विचार केला जाईल. त्या दृष्टीने शिवपुतळ्यानजीक शिवसृष्टी उभारणे आणि या याच उद्यानालगत छोट्या स्वरूपात बोटिंग प्रकल्प उभारणे देखील आपल्या विचाराधीन असल्याचे नामदार योगेशदादा कदम यांनी यावेळी सांगितले. त्याचबरोबर शहरासाठीच्या स्वतंत्र नळपाणी योजना, मच्छी मार्केटचा प्रश्न, आझाद मैदानाच्या सुशोभीकरणाचा विषय हे विषय देखील नजीकच्या काळात मार्गी लागलेले पाहायला मिळतील असं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय. याशिवाय दापोली नगरपंचायतीमध्ये आता सतरापैकी सोळा नगरसेवक हे महायुतीचेच असल्याने आता शहरासाठी कोणताही शासन निधी आणण्यास आपण कमी पडणार नाही असा विश्वास देखील त्यांनी या निमित्ताने व्यक्त केला आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.